आता आम्ही चाललोय अक्कलकोट मंदिर श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. आता घरून निघणार आहोत आम्ही आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी आता मी लाईट लावू दे जरा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आम्ही आज पूर्ण फॅमिली सहित, आवाज कमी करा, आवाज थोडं कमीच करा अजून, नाहीतर कॉपीराईट येत आहे. तर आम्ही श्री स्वामी समर्थाच्या दर्शनाला निघालो आहोत. आमची पूर्ण फॅमिली आहे, बघू शकता. पुढे बाबा बसलेले आहेत आणि सागर ड्रायव्हिंग करतोय. श्री स्वामी समर्थाचं दर्शन आता कसं कसं घेणार आहे आम्ही ते तुम्हाला सर्व व्हिडिओद्वारे तुम्हाला समजेल. आम्ही काल आलो होतो इथे अक्कलकोटला आणि आज आम्ही दर्शनाला निघालेलो आहोत. मी A1 चौकातून इथं निघालेलो आहोत. तर आता स्वामी समर्थाच्या मठात गेल्यानंतर तुम्हाला मी पुन्हा सर्व काही दाखवतो. बघा आमची चिमुकली कशी बघते. चिमुकली श्री स्वामी समर्थाच्या दर्शनाला चालली ही पण. हो ना रे पिल्लू, स्वामी समर्थ दर्शनाला चालली ना, किती मस्त ना. <laughs> तर ही चिमुकली आहे आमच्या सागरची पिल्लू आहे ही. तर ती चालली आता स्वामी समर्थाच्या दर्शनाला. आता वेळ आता स्वामी समर्थांचं दर्शन आता इथं घडेल आम्हाला. तर आम्ही फायनली आता अक्कलकोट श्री स्वामी समर्थाच्या दर्शनाला इथे पोहोचलेलो आहोत. आता इथे पार्किंग एरियामध्ये आम्ही जातोय. तुम्ही पाहू शकता इथं अन्नछत्र मंडळाच्या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा इथे पोहोचतोय. ॲक्च्युली मंदिराला आता सध्या 7:45 वाजलेले आहेत आणि 7:45 वाजता 8 वाजता आरतीची वेळ असल्यामुळे आता दर्शनाला आता कोणी सोडत नाहीत. पूर्ण आरती झाल्यानंतरच परत दर्शनाची रांग लागते. तर इथं तुम्ही येत असाल तर तुमच्या कन्व्हिनियन्स टाईमनुसार 6 वाजताच तुम्हाला इथं आरतीला यावं लागतं. हे वाहन व्यवस्था आहे, इथून आम्ही चाललोय आता. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असं अन्नछत्र मंडळ इथं पाहू शकता तुम्ही. आणि इथे आता मी पार्किंग वाहन जो आहे तो पार्किंगला लावणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही गार्डन आहे इथे, एक सुंदर असं गार्डन आहे, ते गार्डन पण मी फायनली इथं आम्ही आता अक्कलकोटच्या या अन्नछत्र मंडळाच्या समोर इथे आल्यानंतर आहे ना, एक सुंदर असं गार्डन आहे लहान मुलांचं, खूप छान असं गार्डन आहे. आणि स्वामी समर्थला आल्यानंतर हे गार्डन जनरली कोणी पाहत नाही, कोणाला माहीत म्हणजे होत नाही की हे गार्डन सुद्धा आहे म्हणून. आज ते गार्डन मी गार्डन आहे बघा इथे. आणि या गार्डनमध्ये आज आपण जाऊन शूट करतो आणि मी तुम्हाला स्वामी समर्थांचं दर्शन पण आज घडवणार आहे. तर इथं खूप सुंदर अशी प्रतिकृती पण घडत आहे, खूप सुंदर असं होत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी पूर्ण फॅमिली सोबत आलोय, तुम्ही पाहू शकता मी पूर्ण फॅमिली सोबत इथे दर्शनाला आलोय. तुम्ही सुद्धा येऊ शकता. आणि अक्कलकोटला कसं यायचं, कुठे थांबायचं, त्यानंतर अन्नछत्र मंडळाची, त्यानंतर चार्जेस किती वगैरे याच्यासाठी मी तुम्हाला सेपरेट एक व्हिडिओ देईलच. पण श्री स्वामी समर्थाच्या या दर्शनाला इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे एक गार्डन, लहान मुलांचं गार्डन मध्ये किती आनंद वाटतो ते. तर चला आपण गार्डन पाहूया.
तर इथं सुंदर असे जिवंत प्रतिकृती, ह्याच्या आधी पण मी तुम्हाला सर्व काही दाखवलं होतं. आणि या गार्डनच्या आतमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल ना त्यावेळेस तुम्हाला एक छान असं नजारा तुम्हाला इथं भेटेल. लहान मुलांसाठी खूप सुंदर असं गार्डन आहे हा आणि इथे खूप एन्जॉय करतात लहान मुलं. इथे खूप सुंदर असं गार्डन आहे हा आणि इथे ठिकठिकाणी तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थाच्या मंदिराला आल्यानंतर या गार्डनला नक्की भेट द्या, कारण हा गार्डनमुळे तुमच्याकडे जर लहान मुले असतील तर ह्या लहान मुलांनी खूप चांगला असा अनुभव या गार्डनमध्ये घेतला जातो. इथे काही बघा, इथे असे वाघ वगैरे आहे, खूप जिवंत असल्यासारखे वाटतात. इथे काही पक्षी वगैरे पण बसलेले असतात इथे झाडांवरती, पण आता सध्या ते काढलेले आहेत. आणि खूप हिरवेगार असं गार्डन आहे, लहान मुलांना खूप नक्की आवडेल. इथे अजून कारंजे वगैरे सुरू नाही झाले, तर पाण्याची वगैरे कारंजे सुरू झाल्यानंतर खूप छान वाटतं. इथं पाण्याचा आता सध्या प्रॉब्लेम असल्यामुळे हे चालू केलं नसेल, पण इथं श्री स्वामी समर्थांचं सुद्धा एक छोटंसं मूर्ती तुम्हाला इथं पाहायला भेटतं. असे छोटे छोटे गार्डन्स तुम्हाला इथे पाहायला भेटतं. श्री स्वामी समर्थाच्या या मंदिरात आल्यानंतर स्वामी समर्थांचं हे बघा, इथं लहान मुलं अजून खेळायला लागलेत. खाली अजून भरपूर मोठं असं गार्डन आहे. तर इथे गार्डन आहे श्री स्वामी समर्थांचं. या स्वामी समर्थांच्या गार्डन मधला हा स्वामी समर्थांचा मूर्ती असलेला हा फोटो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. स्वामी समर्थाच्या दर्शनाला आला असाल तर हा गार्डन तुम्ही नक्की पहा. या गार्डनचा वेळ आहे संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते असतं आणि 9 वाजेपर्यंत हा गार्डन चालू असतो. आणि रात्रीची वेळ असते, तुम्ही ज्यावेळी तिथं आलात, मुक्कामला आलात तर ह्या गार्डनमध्ये थोडासा टाइम स्पेंड करा, तुम्हाला नक्कीच खूप आनंद मिळेल.
तर इथं सुंदर असं फुलं आणि त्यानंतर छोटेसे असे बगळे म्हणा किंवा इथे वाघ, सिंह सुद्धा आहे इथे ह्या गार्डन मध्ये. खूप सुंदर वाटतं, खूप छान प्रतिकृती इथे बनवलेली आहे. खूप सुंदर असं गार्डन आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता गार्डन खूप मस्त आहे आणि खूप छान वाटत आहे या गार्डन मध्ये मला. आणि श्री स्वामी समर्थांचं या गार्डनला तुम्ही नक्की भेट द्या, खूप छान वाटतं, खूप सुंदर असं गार्डन आहे. आणि तुम्हाला आणखी काही दाखवायचं असेल तर मी ते सुद्धा दाखवू शकतो. पहा. सरक. हा फिरव फिरव, जोरात फिरव, थोडस फिरव, थोडस फिरव. ए ज्योती फिरव का, फिरव फिरव, नाही पडत, फिरव. ए फिरव फिरव, सावकाश फिरव.
हळू फिरवा.
ए फिरू नको रे. हा बस सोड, बस
गट पकड तुला असं पोटाला पकड. तुला.
सरक, तुझा चेहरा दिसालाय.
हॅलो.